Good morning मित्रांनो, आज आपल्याला अंबाडी आणि मुरे खायचा मूड झाला होता. आज संडे आहे म्हणून आपण मुरे पकडणार आहोत प्लॅस्टिकच्या बॉटलच्या साहाय्याने. सो नक्की बघा शेवटपर्यंत, तुमच्या तोंडाला नक्की पाणी येईल. And don't forget to subscribe our channel Unique Local Place Explorer. आपण प्लॅस्टिकच्या बॉटलच्या सहाय्याने हे पकडणार आहोत. प्लॅस्टिकची बॉटल कट करून त्याचं टोक आहे ते उलटं करायचं आणि त्याच्यात आपण माशांना खाण्यासाठी खाद्य टाकणार आहोत. सो जेणेकरून ते मासे आतमध्ये शिरतील, त्यांना बाहेर रिटर्न येता येत नाही. त्या त्या प्रकारे आपण छोटे छोटे मासे पकडणार आहोत. पूर्ण तुम्हाला रेसिपी पण टाकेन, सो नक्की शेवटपर्यंत बघा. आपण दहा ते बारा बॉटल कट केलेले आहेत, त्याच्यात खान खाद्य टाकलेलं आहे.
जास्त इकडे आणा नको, नाही तर एकमेकांना करत ते हो येऊ.
हे बघू शकता तुम्ही, एवढे आतापर्यंत पकडलेले आहेत.
ते भरपूर धरले लगेच. हे आताच ना मळ्या आहेत,
हो, मळे पण आहे.
मरू आहेत. अरे फार दोन धरले मासे. आता मांडून जाऊ का? काय टाकला?
आला पाऊस, आला आला आला, मस्तपैकी पाऊस पण आलेला आहे. हम्म, बादलीत टाक, उचल उचल. हे बघू शकता तुम्ही, असं मासे मग बॉटलमध्ये शिरतात, इथून शिरतात, त्यांना रिटर्न निघता नाही येत नाही. मग ते काढायचे आणि थोडे थोडे असे क कलेक्ट करत जायचे. मग जास्त झाले का मग त्याची भाजी करायची. बॉटलला होल पण करायला लागतो, जेणेकरून ती हवा निघून जाईल आणि पाणी घुसेल. पकड बरी, चल घेऊन बादलीजवळ.
बादलीत टाकायला.
बादलीत घेऊन चल ना.
पाण्याची नाही ना, पाणी उघडतं ना ना. ते घेऊन नाही आता भाजी. जाम पाणी झालं. सगळं पाणी झालं का नाही नाही विहिरीतलं?
आता आपण घरी चाललेलो आहोत. थोडेसे भाजीपुरती पकडलेले आहेत आणि आता आपण आंबाडी खोडणार आहोत. आईची आईकडे आहेत बादलीमध्ये.
पण त्या काय
आता आपण आपल्या वाड्यामध्ये आलेलो आहोत. मागे माझं घर आहे. तुम्हाला आंबाडी दाखवतो. तुमच्या भाषेत काय म्हणतात माहिती नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आंब याची पानं आंबट राहतात. हे बघा, हे आंबाडी आहे. मागे पाने तोडली होती, आता कमीच आहेत पानं. हे बघा, हे आंबाडी आहे. आता याची पानं तोडणार आहोत आणि मग याची पानं अजून लहान कापून आणि मग ते भाजीमध्ये टाकणार आहोत. सो मस्त लागते भाकरीसोबत आंबट आंबट. आता आपण आंबाडी खोडणार आहोत. पटापट आंबाडी खोडणार आहोत आणि भाजी बनवणार आहोत. मस्त अशी भूक लागलेली आहे. अशी पानच तोडायची आहेत. अशी ती आपण मस्त अशी चुडपून घेऊया, जेणेकरून आपल्याला कापायला सोपी जातील. असं थोडीशी पानं पावसामुळे खराब पण झालेली आहेत. बाकीची जी चांगली चांगली पानं आहेत तीच घेणार आहोत आपण. पावसाळ्यातली माझी सगळ्यात फेवरेट भाजी आंबाडी आणि मुर्हे. सो तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि इथे जवळपास राहत असतील तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि पाहुणे या आमच्या जेवायला. आता आपण आंबाडी कापतोय. हे त्याचे देठ जरा साईडला करूया आपण आणि जेवढी पातळ होईल तेवढी पातळ कापा, जेणेकरून लवकर शिजेल आणि जास्त मॅरिनेट होईल, असं आंबट जास्त होईल. जेवढी जास्त शिजवली तेवढी जास्त आंबट होते.
आम्ही पावसाळ्यात जास्त विकत भाज्या आणत नाही, जे जेवढ्या रानात किंवा नॅचरली उगवलेल्या असतात ना आमच्या वाड्यात वगैरे, त्याच भाज्या जास्त करून खातो. सो हेल्दी फूड खातो आम्ही पावसाळ्यात, सगळ्या भाज्या वगैरे, मासे खातो नदीचे, खेकडे, त्याच्यानंतर जंगलातल्या भाज्या, मशरूम जंगली, हे सगळं आम्ही खातो. आणि एक ते हे असतं बांबूचं, ते को कोवळा कोंब असतो ना, बांबू शूट म्हणतात त्याला, ते पण आम्ही खातो. शिंद म्हणतात त्याला बाकीचे. आम्ही एकदम साध्या पद्धतीने भाजी बनवणार, जास्त काय मसाले टाकत नाही. लसूण आणि मिरची आणि कांद्याची फोडणीच देतो फक्त. हे लसूण आणि जिरा टाकला थोडासा. आता कांदा आणि मिरची टाकणार आहोत. चांगला हलवून घ्यायचं. आणि तेल पण आम्ही घरीच काढलेलं आहे. आमच्याकडे मशीन आहे एक छोटीशी, त्याच्यात शेंगदाणे आणले होते, किंवा मग खुरासणीचं पण तेल आम्ही वापरतो. जे आमच्याकडे पारंपरिक आधीपासून तेल खातात ना, खुरासणी, मोठे मोठ्याचं तेल, ते आम्ही जास्त प्रिफर करतो रिफाईन ऑइल खाण्यापेक्षा. तर चव पण चांगली असते आणि हेल्दी पण असतं. हे आता मिरची पावडर टाकलेली आहे थोडीशी. दोन प्रकारची मिरची, एक लाल, एक तिखट आहे आणि एक कलरसाठी आहे. थोडीशी हळदी टाकतोय. मसाला टाकून झाल्यावर लगेच आपण हे मासे टाकतोय. जिवंत फ्रेश मासे, एकदम फ्रेश. असं लाईटली परतायचं आहे, जास्त काय असं परतायचं नाही, नाहीतर ते छोटे मासे लवकर शिजतात आणि सगळा त्याचा चुरा होतो. सो ते तसंच ठेवण्यासाठी लाईटली जसे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानु त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, सॉल्ट.
शिजण्यासाठी थोडंसं पाणी पण ॲड करायचं. थोडंसं रस्सा केला ना तर आंबट असा मस्त होतो. सो शिजतं पण थोडंसं कमी होईल पाणी याच्यातलं, पण एकदम सुक्कं सुक्कं ते बरोबर नाही वाटत खायला. सो आणि आंबाडी आपण नंतर टाकणार आहोत शेवटी, कारण की जर जास्त वेळ उकळवली ना तर जास्त आंबट होतो, म्हणून ती शेवटी टाकणार आहोत. मग ते शिजलं की लगेच भाजी तयार होणार आहे. उकळ चालू झालेला आहे आणि मस्त असा वास येत आहे. आता थोडंसं झाकण ठेवूया म्हणजे लवकर शिजतील. तुम्हाला मी म्हटलेलं ना की आम्ही सगळे पावसाळ्यात ना जास्त करून नैसर्गिक भाज्याच खातो, जे रानात वगैरे भेटतात. एक तर हे आहेत छोटे मच्छी आणि इथे हे शे खरशेंगीच्या शेंगा आहेत ज्या कडू लागतात, ज्या शिजवून आणि नंतर त्याचा कडूपणा घालवण्यासाठी त्या पाण्यात ठेवाव्या लागतात रात्रभर आणि नंतर त्याची भाजी करतात, ह्या खरशेंगीच्या शेंगा. त्याच्यानंतर ते बांबू शूट असतात ना, ते पण इथं शिजवलेले आहेत कुकरमध्ये शि शिजवून घेतलेले आहे. हे बघा, हे शिजवून घेतलेले आहेत आणि शिजवून मग याची भाजी करतात. सो आम्ही जास्त करून ऑर्गॅनिकच खायचा प्रयत्न करतो. आणि हा बाफळीचा पाला पण कापून ठेवलेला आहे, तो पण शिजवून आणि ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये, किंवा मग शिजवल्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि नंतर फोडणी देऊन त्याची भाजी करायची. आता आपण याच्यात आंबाडी टाकणार आहोत. छोटे मासे शिजून झालेले आहेत. सो आपण त्याच्यात आता आंबाडी टाकणार आहोत.
बापरे.
ही आंबाडी टाकली आपण. आईने अजून आंबाडी आणली ती संध्याकाळसाठी.
बस काय काय टाकू?
बस होईल ना,
थोडीच टाकू
थोडी टाका.
म्हणून आणली ती.
ते शिजायला वेळ लागत नाही, तुम्हाला जेवढं आंबट लागत असेल तेवढा वेळ शिजू शकता.
ते दिवस नुसताच चालू ठेवला ना बा.
सो याचा कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता आता.
आम्ही जातो दवाखान्यात.
कुठे ही आहे आंबाडीची भाजी. भाकरीसोबत मस्त लागते किंवा मग सुक्या भातासोबत कालवून पण मस्त लागतं. हा कांदा आहे आणि ही खोबऱ्याची चटणी. सो आता आपण याची टेस्ट करणार आहोत, बघूया, तुम्हाला सांगतो मी कशी लागते आंबाडी आणि भाकरी. आपण तांदळाची भाकर घेतली, याच्यासोबत नागलीची भाकर पण छान लागते, पण आपल्याकडे पीठ अवेलेबल नव्हतं म्हणून आपण तांदळाची भाकर घेतलेली आहे. या जेवायला.
ही आहे अंबाडी आणि ते छोटे मासे होते, मुरे आणि अंबाडी आहे. ही तांदळाची भाकर आहे, हा राईस आहे थोडासा, कांदा आणि खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणी मला आवडते खूप. मी शाळेत होतो ना तेव्हा मला हॉस्टेलला द्यायची, सो म्हणून माझी फेवरेट आहे खोबऱ्याची चटणी. ओल्या खोबऱ्याची खवलेला असतो, त्याच्यात सॉल्ट किंवा तिखट आणि कलरसाठी जर हळद टाकायची तर हळद पण टाकू शकता थोडीशी. अशी अशी खोबऱ्याची चटणी असते. सो आता आपण टेस्ट करणार आहोत. सो आता आपण टेस्ट करणार आहोत आंबाडी आणि भाकरी. तांदळाची भाकर आहे, बघूया कशी झाली. असं थोडंसं ना चुरून घ्यायचे, छोटे मासे असतात ना ते आंबाडी चुरायचे आणि नंतर खायचे. मस्त अशी चव आली. मिरचीचे तिखटपणा पण आहे, आंबट पण आहे आणि छोट्या मच्छीचा फ्लेवर पण आहे. सो मस्त असं झालेलं आहे. सो या जेवायला आणि नक्की एन्जॉय करा माझी रेसिपी. आणि कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आता भातासोबत ट्राय करतोय. असं भातासोबत ना पूर्ण कालवून घ्यायचं. जेवढं कालवणार ना ते एकजीव होणार तेवढं चांगलं लागतं. आंबट तिखट मस्त असा फ्लेवर आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.